नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये लग्नात वधूला वर गळ्यात मंगळसूत्र घालते. हिंदू संस्कृतीमध्ये पतीचे आयुष्य वाढावे म्हणून मंगळसूत्र घातले जाते. सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या मंगळसूत्रांचे डिझाईन्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सध्या ट्रेंडमध्ये असणारे मोरपंख डिझाईनचे मंगळसूत्र हे खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्या मंगळसूत्राचे पेंडंट मोरपंख डिझाईनचे आहे. ते मंगळसूत्र सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. दुसरे नथ मंगळसूत्र हे स्त्रिया नऊवारी, पैठणी साडीवर कॅरी केले तर तुम्ही खूपच मॉडर्न दिसाल. तुम्ही हे मंगळसूत्र डेली वेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी यूज करू शकता. तुम्ही हे मंगळसूत्र यूज केले तर खूपच फॅन्सी व मॉडर्न दिसाल. तुम्हाला हे मंगळसूत्र तुमच्या कोणत्याही ज्वेलरी शॉपमध्ये सहज मिळेल व या मोरपंख मंगळसूत्रांचे खूप सारे डिझाईन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब व